संपूर्ण महाराष्ट्राला सांगू इच्छितो, सकल वंजारी समाजाच्या वतीने गेले 10 दिवसापासनं थाटेवाडगावच्या चैतन्यभूमीमध्ये सकल वंजारी समाजाच्या वतीनं परमेश्वर केदार, युवराज जवरे, डॉक्टर अभिजित गीते या 3 युवकांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. गेल्या 10 दिवसापासनं या युवकांच्या पोटामध्ये अन्नाचा एक कण देखील नाही, परंतु यांची दया ना प्रशासनाला आली ना शासनाला आली. आणि म्हणून या समाजाच्या वतीने गेले काही दिवसापूर्वी बोधेगावच्या लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब या चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन सुमारे 2.5 तास करण्यात आलं. त्यावेळी त्या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी शब्द दिला आणि तुर्तास हे आंदोलन या ठिकाणी त्यांच्या आश्वासनानंतर मागे घेण्यात आलं. परंतु या आंदोलनाला आंदोलनकर्ते जे आहेत त्यांनी काही वेळापुरतं हे आंदोलन पाठीमागे घेतलं, परंतु शासनाने त्यानंतर देखील कुठलंही पाऊल न उचलण्याने किंवा प्रशासनाने कुठलेही पाऊल न उचलण्याने पुन्हा आज सकाळी 10 वाजता थाटेवाडगावच्या पाझर तलावामध्ये जलसमाधी आंदोलन करण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. आणि म्हणून मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे त्यांचं जे काही मंत्रिमंडळ आहे, मंत्रिमंडळातील सर्व मंत्र्यांना विनंती करेल, तमाम महाराष्ट्रातील लोकांना मी विनंती करेल की खरोखर या ठिकाणी या समाजावर अन्याय होत असताना या समाजाच्या माध्यमातून जे काही 3 युवक आहेत, परमेश्वर केदार, युवराज जवरे, त्याचप्रमाणे डॉक्टर अभिजित गीते, हे तरुण, हे युवक गेले 10 दिवसापासनं उपाशीपोटी आहेत. त्यामधील काहींची तब्येत बिघडलेली आहे. अशी स्थिती असताना या ठिकाणी गावामध्ये गेल्या 2 दिवसापासून चूल बंद आहे, म्हणजे कुठलेही व्यक्ती या ठिकाणी चूल पेटत नाही. अशा परिस्थितीमध्ये ही परिस्थिती जी काही गंभीर आहे, या परिस्थितीकडे शासनाने प्रशासनाने लक्ष देण्याची आवश्यकता आहे असं या ठिकाणी बोललं जात आहे. आणि म्हणून या प्रकरणाची दखल माननीय सन्माननीय मुख्यमंत्री साहेब व मंत्रिमंडळातील जे काही मंत्री असतील, प्रशासनातील जे संबंधित अधिकारी असतील, त्यांनी या उपोषणकर्त्याला न्याय द्यावा, समाजाला न्याय द्यावा. आणि निश्चितपणाने हे जे काही आमरण उपोषण थाटेवाडगावच्या चैतन्यभूमीत चालू आहे, हे आमरण उपोषण थांबवण्यात यावं असं मी Ramnath Jaware यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून यांना विनंती करत आहे. धन्यवाद.